नमस्कार नाशिककर, तर आज मी आलेली आहे Surya Gagan row house इथे. इथे आपल्याला बाराशे स्क्वेअर फीटचा स्पेशियस असा two B H K row bungalow बघायला मिळतो. हा row bungalow आहे पेठ रोड जवळ आणि अधिक माहितीसाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. या रो bungalow चा Total Area बाराशे स्क्वेअर फीट असून फ्युचर कमर्शियल युटिलिटीसाठी ही जागा एकदम परफेक्ट आहे. घरासमोर बारा बाय वीस स्क्वेअर फीटची कार पार्किंगची मोठी जागा सुद्धा आहे, जिथे तुम्ही आरामात व्हेकल पार्क करू शकता. रस्त्याची रुंदी अठरा मीटर असल्यामुळे भविष्यात कमर्शियल यूज साठी सुद्धा ही प्रॉपर्टी आयडियल आहे. मेन डोअर मधून आत आल्यावर आपल्याला सुंदर स्पेशियस असा बारा बाय सतरा स्क्वेअर फीटचा हॉल मिळतो आणि एवढंच नाही तर तुम्हाला हॉलमध्ये सुंदर असा वॉलपेपर, सोफा, टिपॉय आणि टीव्ही युनिट सुद्धा मिळतंय. हॉल सोबतच तुम्हाला मिळतंय एक पाच बाय सहाचं कॉमन वॉशरूम, जे वेल डिझाईन आणि मॉडर्न आहे. तर हा आहे आपला बारा बाय नऊचा स्पेशियस असा सुंदर किचन, ज्यामध्ये आपल्याला ट्रॉली सुद्धा मिळते. आणि एवढंच नाही तर किचनला लागूनच आहे सुंदर स्पेशियस असा बारा बाय नऊचा वॉशिंग एरिया. वरती आल्यावर तुम्हाला मिळतो सुंदर असा स्पेशियस मास्टर बेडरूम, जो की बारा बाय पंधराचा आहे आणि त्याला सुंदर असा वॉलपेपर सुद्धा आहे. यालाच लागून आहे बारा बाय चारची सुंदर अशी बाल्कनी आणि इथून आपल्याला चांभार लेणीचा व्ह्यू सुद्धा मिळतो. आपल्याला पाच बाय सहाचा अटॅच वॉशरूम सुद्धा मिळतंय आणि एवढंच नाही तर बारा बाय नऊचा सुंदर असा चिल्ड्रन बेडरूम सुद्धा मिळतोय. तुम्हाला हे घर आवडलंय का? मग वाट कसली बघताय? या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर तुम्ही हे घर बुक करू शकता. खाली दिलेल्या नंबरवर संपर्क नक्की करा.